बदलापूर घटनेत सरकारकडून कारवाईत दिरंगाई होत आहे. तसेच या प्रकरणावर सरकारकडून येणाऱ्या प्रतिक्रिया दुर्दैवी असल्याचं सांगत बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून 24 ऑगस्ट रोजी Maharashtra बंदची हाक देण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी विरोधी पक्ष कोणतेही राजकारण करत नसल्याचे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं. महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत बुधवारी बैठक संपन्न झाली. या बैठकीत राज्यातील महिला सुरक्षा प्रश्नावर दीर्घ चर्चा झाली. गेल्या 10 वर्षात महिला असुरक्षिततेचे वाढते प्रश्न आणि बदलापूर प्रकरणावर सरकारच्या भूमिका संवेदनशील नसल्याचे सांगत शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं Maharashtra बंदची हाक दिली.
विरोधी पक्ष म्हणून Maharashtra त महिलांच्या विरोधी वाढलेले अत्याचार, बालकांच्या विरोधी वाढलेले अत्याचार याची परिसीमा आता गाठलेली आहे आणि बदलापूरला झालेली घटना ही पोलीस खातं घटना गुन्हा नोंद न करण्यासाठी आणि ज्यांची संस्था आहे त्या संस्थेमार्फत देखील हा गुन्हा दडपण्याचं जे काम झालं त्यावर बदलापूरकर चिडलेले आहेत आणि संतापाने ते रस्त्यावर आले. त्याच्यात राजकारण भारतीय जनता पक्षाला किंवा मुख्यमंत्र्यांना कसं दिसतं हे आम्हाला कळत नाही. पण Maharashtra मध्ये आता आम्ही या सरकारच्या गृह खात्याने जे गृह खात्याचं अपयश आहे, Maharashtra मध्ये बालकांच्या विरोधी गुन्हे जे वाढलेले आहेत ते 8,014 साली होते, ते आता 22,000 पर्यंत गेलेले आहेत 10 वर्षात. महिलांच्या विरोधीचे अत्याचार होते ते 26,000 होते 14 साली, आज तो आकडा जवळपास 50,000 पर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे या राज्यामध्ये बालक सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत आणि त्याविरोधी 24 तारखेला Maharashtra बंदचा पुकारा हा Maharashtra तल्या सर्व विरोधी पक्षांनी महाविकास आघाडीने दिलेला आहे. यात राजकारण नाही.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.